वरिष्ठांनी ठरवलं की इथे एक कार्यकारी अध्यक्ष कोण द्यायचं म्हणून, त्यावेळेस माझी निवड झाली. तर त्यांनी मला एक शब्द दिला होता की या निवडणुकीच्या काळामध्ये की बाबा मी करत मी अध्यक्ष असतानाही तू तुम्ही एवढ्या उत्तर ताकदीने माझं काम करत अस करतात. हे करत असताना त्यांनी जो शब्द दिला तो त्यांनी पाळलेला आहे. खरं तर हे सगळं पाहून मला ज्यांनी मला या राजकारणामध्ये माझं बोट धरून मला राजकारणामध्ये आणलं, माझं स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांची मला खूप आठवण होते.
माझ्यासोबत पिंपरी चिंचवड भाजपचे नवे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे आहेत. त्यांची निवड काल जाहीर करण्यात आलेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे तुमची?
खरं तर मी वरिष्ठ सर्व आमचे ज्येष्ठ नेते आहेत, याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आदरणीय कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय आमचे नेते या शहराचे पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराचे संपर्क प्रमुख आणि आदरणीय नेते चंद्रकांतदादा पाटील साहेब असतील, या शहराचे चारही आमदार, याच्यामध्ये महेशदादा लांडगे, आदरणीय शंकरशेठ जगताप, आदरणीय अमितजी गोरखे, आदरणीय उमाताई खापरे, माजी खासदार अमरजी साबळे आणि आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अनुपजी मोरे, या सर्वच मंडळींमुळे मी खरं तर या पदावरती बसू शकलो. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो की मला काम करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे.
महापालिकेच्या तोंडावर तुम्हाला शहराध्यक्ष म्हणून निवडलेलं आहे, म्हणजे एक विशेष विश्वास तुमच्यावर पक्षीय नेतृत्वाने टाकलेला आहे. काय तुम्हाला याआधी शब्द दिला होता का की शहराध्यक्षपद तुम्हाला देण्यात येईल? कारण विधानसभा निवडणुकीच्या वेळी तुमच्याकडे कार्याध्यक्ष म्हणून पदभार दिला होता, त्यावेळी काही बोलणं झालं होतं का?
खरं तर असं काही झालं नव्हतं. खरं तर मी इच्छुक होतो. इच्छुक असताना खरं तर भारतीय जनता पार्टीचा एक अजेंडा आहे की सर्वप्रथम देश, राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. हे करत असताना आम्ही संघटनेत काम करत असताना फक्त मी इच्छुक होतो. इच्छुक असताना आदरणीय आमदार शंकरशेठ जगतापांना तिकीट गेल्यानंतर सर्वच ताकदीनुसार आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो. खरं तर हे करत असताना वरिष्ठांनी ठरवलं की इथे एक कार्यकारी अध्यक्ष कोण द्यायचं म्हणून, त्यावेळेस माझी निवड झाली आणि कार्यकारी अध्यक्ष मला देण्यात आले. त्याच पद्धतीने आम्ही गेले चार महिन्यापासून काम करतोय आणि आपण पाहिलं असेल की संघटनात्मक निवडणूक होत होती आमचे. पक्षांचा अजेंडाच असा आहे, या पक्षाची घटनाच अशी आहे की याच्यामध्ये ग्राउंड लेवलपासून, म्हणजे आता तुम्ही पाहिलं की प्राथमिक सदस्याचा तीन लाखाचा टप्पा आम्ही पार केला आहे, नंतर आम्ही क्रियाशील सभासद केलेले आहेत, नंतर आम्ही मंडलाध्यक्ष केले आणि मग मंडलाध्यक्ष निवडीनंतर शहराध्यक्ष निवड होते. हे निवड होत असताना खरं तरी संघटनात्मक निवड आहे, याच्यामध्ये सर्वच जे स्थानिक नेते आहे यांचा से घेऊन ही निवड झालेली आहे.
शंकर जगताप आमदार, ते आता आमदार झालेले, त्यांच्याकडेच शहराध्यक्षपदाचं आतापर्यंत पद होतं. त्यांनी किती हातभार लावला आणि किती मदत केली तुम्ही अध्यक्ष होण्यासाठी?
खरं तर त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे हे पद मिळण्यासाठी. त्यांनी मला एक शब्द दिला होता की या निवडणुकीच्या काळामध्ये की बाबा मी करत मी अध्यक्ष असतानाही तू तुम्ही एवढ्या उत्तर ताकदीने माझं काम करत अस करतात. हे करत असताना त्यांनी जो शब्द दिला तो त्यांनी पाळलेला आहे. न्याय द्यायची भूमिका त्यांनी ठेवली, त्यामुळे मी त्यांचेही आभार व्यक्त करतो.
तुमचा आता राजकारणाचा आलेख वाढत चाललेला आहे आणि वाढत चाललेला तुमचा राजकारणाचा जो आलेख आहे तो पाहून तुम्हाला कुणाची आठवण येते आज?
खरं तर हे सगळं पाहून मला ज्यांनी मला या राजकारणामध्ये माझं बोट धरून मला राजकारणामध्ये आणलं, माझं स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांची मला खूप आठवण होते. कारण भाऊंच्याच मार्गदर्शनाखाली खरं तर या भागामध्ये मी गेले वीस वर्षापासून काम करत होतो. भाऊंची आठवण खूप कालही ज्यावेळेस माझी पहिली नियुक्ती झाली तर भाऊंच्या स्मृतीस्थळावरती जाऊन मी त्यांना अभिवादन करून त्या ठिकाणी आलेलो आहे.
आता एक मोठं तुमच्या पुढे चॅलेंज असणार आहे, कारण पिंपरी चिंचवड म्हणलं की अजितदादांचं आवडतं शहर म्हणून त्याचा उल्लेख केला जातो आणि त्यातच भाजपने तुमची नेमणूक केलेली आहे. एक आक्रमक चेहरा म्हणून, एक अभ्यासू चेहरा म्हणून तुमचा उल्लेख केला जातो. कसं थोपवणार आहे सगळ्यांना की महायुती म्हणून समोर जाणार? की काल मी धीरज घाटे पुण्याचे आता पुन्हा एकदा शहराध्यक्ष झाले, त्यांना बोललो तर ते बोलले भाजपचा नग महापौर आम्हाला करायचं, ध्येय आमच्या समोर आहे. तुमचं काय असं ठरलेलं आहे का?
खरं तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल, पण हे चारही आमदार आमच्या लक्षात घेत असताना आमची भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद या शहरामध्ये आहे. तर आम्हाला असं वाटतं की येणारा महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतरची सत्ता आमच्या आल्यानंतर महानगरपालिकेमध्ये भाजपचाच महापौर असेल.
किती नगरसेवकाचं असं काही टार्गेट ठरलंय का तुमचं?
आता मागच्या वेळेस आम्ही सत्तर नगरसेवकापर्यंत पोच पोचलो होतो, पण आता या महानगरपालिकेच्या काळामध्ये खरं तर तीन वर्षाला आमची बॉडी डिझॉल्व होऊन, पण आमच्या लोकप्रतिनिधी सगळ्यांचंच काम चांगलं आहे. खरं तर महायुतीचं सगळ्यांचं काम चांगलं आहे, पण हे करत असताना आमच्या भारतीय जनता पार्टीचे चारही आमदार चांगल्या प्रकारे काम करतात. मला वाटतं की यावेळेस आम्ही काही करून शंभरी पार करू.
नक्की तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर हे होते शत्रुघ्न काटे, त्यांच्यावर आता भाजप शहराध्यक्षपद चिंचवड पिंपरी चिंचवड याची त्यांच्यावर जबाबदारी पडलेली आहे. ते कशा प्रकारे पेलतात आणि पुढे भाजपला कसं घेऊन जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pimpri Chinchwad.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.